धन्यवाद आबा.
हॅलो.
हा, धन्यवाद आबा. ओके. तर मान्यवर सगळे जॉईन झालेले आहेत. तर आत्ताच आबांनी सुद्धा म्हणजे कार्यक्षेत्रातली ऊसाची काय परिस्थिती आहे, प्लांटेशन किती प्रमाणामध्ये झालेलं आहे, म्हणजे पूर्व हंगामी आणि सुरू लागवडीचं जे आहे ते 14,000 हेक्टर क्षेत्रावर जे आहे ती नोंद इथं झालेली आहे. तर ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत ते सांगितलेल्या आहेत, जेणेकरून मार्गदर्शक जे आहेत तर त्यांना म्हणजे कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना आता प्रॉपर माहिती जी आहे ती द्यायची, त्या गोष्टी ज्या आहेत इथं लक्षात आल्या असतील. त्याचप्रमाणे आणखीन कार्यक्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत, ग्राउंड लेवलला खत व्यवस्थापन करत असताना शेतकऱ्यांकडून होणाऱ्या ज्या काही चुका आहेत तर त्या संदर्भात थोडासा आपल्याला इथं उहापोह करायचा आहे, जेणेकरून मान्यवरांना म्हणजे कुठल्या वेनं शेतकऱ्यांना माहिती द्यायची आहे तर ते थोडंसं लक्षात येईल. तर मी आता इथं तालुका कृषी अधिकारी कार्यालय आंबेजोगाईचे कृषी सहाय्यक आदरणीय पंडित काकडे साहेब सुद्धा सदर बैठकीला जॉईन झालेले आहेत आणि ते बऱ्यापैकी फील्डवर फिरतात, शेतकऱ्यांचे निरीक्षण जे आहे ते वेळोवेळी ते घेतात आणि काय कार्यक्षेत्रामध्ये शेतकऱ्याकडून खत व्यवस्थापन करताना चुका होतात. तर मी साहेबांना विनंती करेन एक 2 मिनिटांमध्ये आपण आपली जी काही निरीक्षण आहेत तर ते सांगावीत, जेणेकरून ही जी काही तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत तर त्यांना त्या पद्धतीने जे आहे ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यास सोपं जाईल. आदरणीय काकडे साहेब.
सर्व शेतकरी बांधवांना सध्याच्या हंगामाच्या शुभेच्छा. आजची जी परिस्थिती ऊसाची या पावसामुळे एकदम सुधारलेली. विहिरीवरचे जे ऊस होते त्यांना एकदम शॉक बसलेला होता पाण्याचा. तर अशा परिस्थितीत आजचे जे शेतकऱ्याचा ट्रेंड आहे 3-4 वर्षाचा पाठीमागचा, तर या परिस्थितीत पावसाळ्यात सुरू जे डोस आहे, पावसाळी डोस आणायचा, कुठला मिळेल तो दुकानातून आणि सरळ ब्रॉडकास्ट करायचा, म्हणजे फेकून द्यायचा. कुठल्याही पद्धतीत त्याला माती आड करायचं नाही किंवा फेकताना सुद्धा काळजी घ्यायची नाही. असा पात्यात अडकल्यासारखा ऊस खताचं परिस्थिती होती. तर या दृष्टीनं आपल्याकडे एवढं मोठं सध्या रासायनिक खताच्या तुटवडा, त्याच्यावर होणारा खर्च आणि उत्पादन खर्च या सगळ्याचा विचार करता आणि सेंद्रिय खताच्या नावाखाली जे आता जे चालू आहे मोठ्या प्रमाणावर, एक शेतकऱ्यामध्ये ट्रेंड आहे की हा खत टाकल्यानंतर मला एवढा ऍव्हरेज आला, अशा खोट्या जाहिराती देऊन मोठ्या प्रमाणावर फसवणूक होते. तर सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की सेंद्रिय खत आता कारखान्यानं आता आबांनी सांगितल्याप्रमाणे NOF तयार केलेलाच आहे. हाच आपल्या कारखान्यातला सेंद्रिय खत वापरावा कार्यक्षेत्रातल्या किमान शेतकऱ्यांनी तरी त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. आणि रासायनिक खतामध्ये आता सध्या स्थितीत जे आपल्याला डोस सांगतायत, जे मान्यवर आता उपस्थित आहेत आपल्या बैठकीला, याच लिहावं आणि शक्यतो मातीआड करण्याचा प्रयत्न करावा किंवा पारीनं खत देण्याचा प्रयत्न करावा. ब्रॉडकास्ट केलेला खत शास्त्रज्ञाच्या मते आपल्या पिकाला 20% सुद्धा लागू होत नाही फेकून दिलेला खत. त्याच्यामुळे ह्याचा पूर्ण विचार करून जी आपल्याकडून फेकून देण्याची पद्धत आहे खताची ती चुकीची आहे. ज्याचे रासायनिक डोस शास्त्रज्ञाच्या मतानुसार 5 महिने कंप्लीट झाले त्या शेतकऱ्यांनी शक्यतो ठिबक असेल तर ठिबक मधून किंवा आता ड्रोनच्या माध्यमातून फवारणी शक्य असेल त्याला फवारणी करून खतं दिलेले इथून पुढचे योग्य राहतील. कारण फेकून देऊन ब्रॉडकास्ट केलेले खत हे फक्त आपल्या समाधानापुरते राहतील. तर हा स्तुत्य उपक्रम आहे शेती शाळेचा. नॅचरल शुगरच्या वतीनं सर्व शेतकऱ्यासाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी ह्याचा वेळोवेळी ज्यावेळेस मेसेज जाईल त्यावेळेस लाभ घ्यावा आणि आपल्या होणाऱ्या चुका आहेत ऊस पिकातल्या त्या टाळाव्या. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. म्हणजे शास्त्रज्ञांना आता शेतकऱ्यांना काय अपेक्षित आहे तर तो मेसेज जो आहे तो याच्यामध्ये गेलेला आहे.
वेळकर साहेब.
शास्त्रज्ञांना सुद्धा लक्षात आलं असेल की म्हणजे कशा पद्धतीने आपल्याला.